हे बघा, इतका जड आहे हा भोपळा, बापरे. हॅलो फ्रेंड्स, परत एकदा आलेलो आहे आपल्या बागेमध्ये आणि आज मी बघा दोन दोन हे आणलेले आहेत भाज्यांसाठी, कारण आज आपण खूप साऱ्या भाज्या हार्वेस्ट करणार आहे. तर व्हिडिओ कंप्लीट पहा. तर मी सांगितलं होतं हा भोपळा मोठा झाला आहे, मी नंतर तोडणार आहे, पण मी हा आजच तोडणार आहे, कारण त्या ह्या मांडवाला त्याचं वजन झेपत नाही आहे वेलाला, त्यामुळे ते सारखं तुटून खाली येतोय. त्यामुळं मी हा आज भोपळा तोडणार आहे. ह्याचं वजनही मी तुम्हाला सांगेन. तर हे बघा, इतका जड आहे हा भोपळा, बापरे, 10 किलो तरी वजन असेल. तर तुम्हाला कळलंच असेल, ही प्लेट मी आणली आहे स्पेशली या भोपळ्यासाठी. तर हा भोपळा खूप जड आहे, अंदाजे 8 ते 10 किलोचा असणार आहे. तर चला आता आपण आतला हार्वेस्टिंग करूया. या हा मुळे किती मस्त यायला लागलेत, भरपूर आपले मुळे येत आहेत. आपण नेक्स्ट टाइम ह्याला नक्की हार्वेस्ट करूया. तर या आता ह्या आपल्या चपट्या घेवड्याच्या शेंगाकडे येऊया. या मोठ्या झाल्यात ह्या शेंगा आणि मला आज ह्या हार्वेस्ट करायच्या. सूर्यप्रकाश सोनेरी इथं पडलेला दिसत असेल तुम्हाला, कारण मी नेहमी ना सकाळी हार्वेस्टिंग करते, तर आज दुपारच्या वेळेला करतीये, म्हणजे संध्याकाळ होतीये. इथे 5 वाजताच पूर्ण सनसेट होतो. तर आत्ता 4 वाजलेले आहेत आणि मी हे हार्वेस्टिंग करत आहे आपल्या शेताचं. संध्याकाळी मी सहसा करत नाही, कारण खूप मग थंडीही आहे आणि मच्छरही चावतात इथे. हे पहा, भरपूर अशा शेंगा मिळालेल्या आहेत आपल्याला. सगळ्या ह्या जाळीतून काढायला लागतायत. या चपट्या घेवड्याच्या शेंगानंतर मी आता बाहेर आले. बाहेरच्या बाजून आपली ही गोसावळी काढतीये. तुम्हाला पीक दिसतच असेल, छोटी पूर्ण भरलेला आहे वेल, छोट्या मोठ्या गोसावळ्यांनी आणि या फुलांनी कळ्यांनी. तर मी बघून बघून काढतीये. तर आता माझं हेच झालं की भरपूर गोसावळी निघतायत आणि मी सगळ्या माझ्या फ्रेंड्सना रोज गोसाळी वाटतीये. किती पीक आलेलं आहे गोसावळ्याचं हे पाहू शकताय तुम्ही. फ्रेंड्स, हे पहा, भाजीची टोपली ऑलमोस्ट भरली गोसावळ्यांनी, इतकी निघालेली आहे. बाहेरून आतली आपली हे गोसावळं दिसले, केवढं मोठं झालं पहा. चला आता आतून जाऊन काढूया. आता मला भेंड्या तोडाव्या लागणार आहे, भरपूर अशी झाडाला भेंडी भरली आहे. तर मी आता पटपट भेंडी तोडून घेते. तर पाहालच तुम्ही, हे बघा, असं मस्त भेंडीचं फळ आलेलं आहे. तर
आणि गोसाळ्यानंतर आत येऊन मी ही सगळी भेंडी तोडली आणि तुम्हाला सांगते इतकी कूस टोचत होती या भेंड्यांना, कारण एकदम अशा नवीन आणि एकदम फ्रेश भेंड्या आहेत, भरपूर कूस आहे याला, देशी ही जात असल्यामुळं. आणि माझ्या हाताला खूप म्हणजे खूप कूस लागलेली आहे ह्याची, खूप असं खाज होत होती नंतर, पण मजा आली सगळ्या भेंड्या काढायला. आणि मी खूप फटाफट काढत आहे, कारण मला माहीत आहे 5 वाजता इथं पूर्ण सनसेट होतो आणि अंधार पडायला लागतो, एकदम पूर्ण अंधार होतो 5:30पर्यंत. तर आणि मच्छरही खूप वाढतात, भरपूर मच्छर पण चावतात इथं. आणि पाणी जवळच आहे, तुम्हाला दिसतेच, आपलं तळंही जवळ आहे, त्यामुळे भरपूर मच्छर आहेत इथं. भेंडी मी फटाफट तोडून घेत आहे, कारण मला माहीत आहे यानंतर मला आज पालेभाजीही तोडायची आहे. तर चला
चला फ्रेंड्स, आता पालेभाजी तोडूया. झाली आहे तर थोडीशी आपण ही लाल पालेभाजी तोडून घेऊया, कारण खूप जून झाली ना मग ती चव नाही चांगली लागत. तर आपण ह्याचे शेंडे शेंडे खुडून घेतोय. हे बघा,
तर ही लाल भाजी रोजच आता आहे, एकदा लाल भाजी होती, एकदा म्हणजे हा लाल माठ, कधी तांदळीची भाजी, कधी पालकाची भाजी. आता मेथी पण येईल थोडे दिवसात, त्यामुळे मस्तपैकी विंटरच्या पालेभाज्या सुरू झाल्यात. वाव, लाल माठानं काय शोभा आली या भाजीच्या टोपली.
ही आपला दोडका तोडते मी, दोडका आहे हा, हे बघा मस्त असा दोडका तोडलेला आहे. आणि गोसाळ्याचा वेल आहेच आहे, हे आतल्या बाजूने एक गोसाळं तोडलेलं आहे पहा. आणि हे बघा, हे गोसाळं किती जून झालं आपलं, हे बघा फुलं आलेली आहेत, सुंदर अशी पिवळी फुलं आलेली आहेत.
तर अशा प्रकारे विविध रंगांनी नटलेली ही माझी भाजीची टोपली, एक दोडका, गोसाळी, साग.
भाजी काढून घेऊया. पालेभाजी हिरवी तांदळीसारखीच आहे, ही पण तांदळीच आहे म्हणजे, पण त्याला अजून तुरे यायच्या आतच मी काढायला लागली आहे तांदळीची भाजी. थोडी लाल पण भाजी काढली, आता थोडी तांदळीची भाजी काढून घेते फ्रेंड्स. अजिबात आपण उपटून नाही काढायची ह्याला, कारण याला परत फुटवे फुटणार आणि आपल्याला भाजी मिळणार. तर पहा आज इतकं कलरफुल बास्केट झालेलं आहे, किती सुंदर दिसते पहा.
तांदळीची भाजी इतक्या उत्साहानं काढते मी, कारण माझी सगळ्यात फेवरेट भाजी आहे ही. काही लागत नाही याला, फक्त लसूण आणि मिरचीचा एक फोडणी दिली की वाव, खमंग असा वास येतो या भाजीला. इतकी फ्रेश भाजी खरं सांगते मी ह्याच्या आधी कधी बाजारात बघितली नव्हती.
कात्रीनं तोडली, हातानं पण तुटती आहे पहा, कारण एवढी कवळी भाजी आहे ती ना. आणि तुम्हाला सांगते, ह्याला मी काहीही रसायन वापरलेलं नाही आहे.
वास इतका सुंदर येतोय तांदळीच्या भाजीचा, काय सांगू तुम्हाला. माझ्या सगळ्यात माझी फेवरेट भाजी आहे. पहा काय सुंदर आपली तांदळी.
तुम्हाला माहिती आहे का, हिंदीत या भाजीला इकडे चौलाई म्हणतात, चौलाई.
तर चला, भरपूर तोडलेली आहे, असं नाही की संपली आहे, अजून भरपूर भाजी आहे हे पहा, पण आजच्या पुरती बास आहे. मी आता बाकीची परत तोडून घेईन. तर चला फ्रेंड्स, आज भरपूर हार्वेस्टिंग केलेलं आहे, मी सगळी भाजी तुम्हाला दाखवते. चला, आज मी खूप खुश आहे. हे बघा, इतका मोठा आपल्याला भोपळा मिळालेला आहे आणि आपण मस्त तांदळीची भाजी काढलेली आहे, हा लाल माठ काढलेला आहे, या भेंड्या कोवळ्या लुसलुशीत भेंड्या काढलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच आहे, आल्या आल्या आपण ह्या चपट्या घेवड्याच्या शेंगा काढलेल्या आहेत आणि एकच आपल्याला दोडका मिळालेला आहे. भरपूर सारी अशी गोसावळी मिळालेली आहेत. तर कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग जरूर कमेंट करा. तर फ्रेंड्स, माझे हार्वेस्टिंगचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच सुंदर अशा हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.